सकाळी उठलो आणि चाललेलो कर्जतला. ही सगळी वाट बघत होती माझी. पंढरपूरला जायचं होता ना, ही बा आली आमची ट्रेन. मग चाललो ट्रेनमध्ये बसायला. ढगारा लय निघलेली, म्हणलो आज पाऊस पडेल. तितक्यात पोचलो कुर्डुवाडी स्टेशनला. यो मोबाईलमध्ये बघतोय. इतक्यात आली आमची ट्रेन. मग चाललो बसायला. मग पोचलो पंढरपूर स्टेशनला. लय गर्दी होती, बघा किती गर्दी. याचा बघा काय चाललंय, त्या बॅग बरोबर गाडी गाडी खेळतोय, काय बोलायचं. रूमवर आलो ना, घेतला फराळ खाला ना, चाललो दर्शनाला विठ्ठलाच्या. मोबाईल अलाउड नाही म्हणून रूमवरतीच ठेवला.
Few moments later.
सकाळी सकाळी चंद्रभागेच्या नदीतून आंघोळ धुवून आलो ना, चाललोय आता फिरायला. मग आलो पंढरपूरच्या बस स्टॉपवरती. इथंशी बघ किती फलाट नंबर आहेत, लई लांब आहे हा. तुम्हाला वाटेल एवढूसाचे, पण लई लांब आहेत तिकडं. नाही इथून मी बसलेलो. मग म्हणतात चला नाश्ता करायला. आलो इथंशी नाश्ता करायला. सगळी बसलेली आतमध्ये ना. मग केला नाश्ता ना, केली प्रायव्हेट गाडी ना. मग चाललो आता फिरायला. आलो इकडे सूर्यनारायण मंदिरमध्ये. बघा कसं मंदिर आहे, नादच नाही ना. मग सगळे दर्शन घेतला ना, मग चाललो आता कुठेतरी दुसरीकडं. न मग आलो इथं गणपतीचं मंदिर आहे मोहोलमध्ये, तिथंशी बघ कसं मंदिर आहे. आतमध्ये मस्तपैकी भारी गणपतीची मूर्ती आहे, दगडाने कोरलेली आहे हा का. बघ कशी मूर्ती आहे. मग चाललो दर्शन घेऊन आता दुसरीकडे फिरायला. नजारा बघ कसलं भारी तिकडं. न मग आलो बालेला, खंडोबाचं मंदिर आहे.
पैसे कमी करा म्हणलं का तर काढावं लागणार ना. परवडलं तर घ्या, नाही तर राहू द्या.
बघितलं, जिकडे जाईल तिकडे सारखी आत भांडणं करून आले इकडं, काय बोलायचं. मग चाललो आतमध्ये, रांगेमध्ये उभं राहिलो ना. आतमध्ये बघ कसं मंदिर आहे, सगळं लाकडापासून बनवलेलं आहे, एकच नंबर अरे. मग घेतला दर्शन ना, मग चाललो अक्कलकोटला. न बघा हायवे कसा, एक खड्डा सुद्धा नाही. पोचलो अक्कलकोटला, लय गर्दी. मग मुखदर्शन घेतला ना, चाललो. बघा इथनं स्क्रीनवरनं बघितलं, पाया पडलो आणि चाललो. म्हणलो लय गर्दी आहे, लय टाइम लागला आम्हाला, तुळजापूरला पण जायचा होता. सगळ्यांना भूक लागलेली. मग आलो इथं हॉटेल समर्थमध्ये जेवायला. तिकडे आतमध्ये मस्त झाडांच्या इकडे टेबल बघितलेला. मग आम्ही चाललेलो तिकडं, सगळी आमच्या आधी बसलेली. बघ कसा टेबल आहे आणि झाडं बिडं बघ कशी आहेत. आणि यांचं चाललेलं काय ऑर्डर मध्ये द्यायची नाही, याचं काय ना काही चाललंय. सगळी बसलेली. काय बोलायचं याला, काही ना काही ना. मग आले ऑर्डर घेतली सगळे खायला. बघ कशी सगळी बसलेली एकत्र.
न लागला पाऊस पडायला तर पाणीच पडायला लागला टॅबला. मग ही तिघा जण उभी राहून खातात. काय बोलायची असली शिस्त हॉटेलवाल्यांची. पाऊस पडतोय जेवणामध्ये, काय बोलायचा. झालं सगळ्यांचं जेवून, एक कण सुद्धा ठेवला नाही बघा. एक तरी प्लेटमध्ये तुम्हाला काय दिसतंय का? न मग चाललो आता तुळजापूरला. सगळे जेवण मस्त केला, पण पाऊस आला त्याच्यामुळे वाट लागली सगळी. मग आलो तुळजापूरला ना चाललेलो बाजारात ना बघ कसा बाजार भरलाय सगळे. इथं पण लई गर्दी आहे, अक्कलकोट सारखीच आहे. पहिल्यांदा मला वाटलं का गर्दी कमी आहे वाटतं, कोणच दिसत नाही. आमचीच फॅमिली होती. नंतर इकडं पुढं आलो तर चिंचा लागलेल्या बघा चिंचला. पुढं आलो तर म्हणलो अरे अरे ही काय गर्दी म्हणलो, काय बोलायचं एवढी गर्दी म्हणलं, आजच्या दर्शन भेटेल म्हणून वाटत नाही म्हणलो. जिकडे जावं तिकडे तर गर्दी म्हणलो. तितक्यात गेलो खालच्या फ्लोअरला. इकडे बघा आमची फॅमिली सगळी चालली खालच्या फ्लोअरला. खालच्या फ्लोअरला तर अजूनच गर्दी होती. म्हणलो आता काही दर्शन भेटायचंच नाही म्हणलो. ही घरची कंटाळलेली सगळी जिकडे तिकडे बघते ती वाटतं बघा कसा खातोय शेव. शेव खायची गोष्ट आहे का इथं? दर्शन घ्यायला आलाय नाही खातोय, काय बोलायचं. इकडे सगळी बसल्यात, यांना कंटाळा आला म्हणून टाइमपास म्हणून लुडो खेळतात. हे काय लुडो खेळायचा टाइम आहे, काय बोलायचं यांना. आता दर्शन घ्यायला आल्यात का लुडो खेळायला आल्यात? आतमध्ये पोचलो फायनली. बघा कसा काम आहे. मध्ये गाभाऱ्यामध्ये मोबाईल अलाउड नव्हता म्हणून आतमधली व्हिडिओ काढू शकलो नाही, माफ करा. बघा कसा दरवाजा आहे जुन्या काळातला, नादच नाही ना. बाजार पण बघा कसा आहे. मग चाललो पंढरपूरला जायला, वाट बघतोय सगळ्यांची, इतक्यात आली सगळी ना बसलो गाडीत.
Few moments later.
मग सकाळी उठून चाललेलो चंद्रभागेवर. नाही तुला मामा गेला तर आंघोळ धुवायला, मी नाही गेलो आज, मला कंटाळा आलता म्हणून. इथं पोचलो तर लई गर्दी होती. इकडे आंघोळ धुत होते काय बापे. नाही तुला मामा आला बाहेर ना, टावेल दिला ना चाललो मी रूमवरती. मला फोन आलाय बाजारात जायचे म्हणून. मग निघलो बाजारात जायला. ही कुठे आहेत काय माहीत, भेटली भेटली. मग चाललो बाजारात, इथंशी लावला सगळे टिकला न आलो चहा प्यायला. नाही तू पण आलता, कसा चहा पितोय बघा, काय बोलायचं. न मग चाललो आता बाजारामध्ये. हो मंदिर कसलं भारी आहे. नाही इथंशी थोडासा प्रसाद घेतला, म्हणलो घरी काहीतरी न्यायला. ही अंगठ्या घेत होती, म्हणलो घ्या घ्या. मग इकडे पुढं आलो तर इकडे यांचं काहीतरी चालायला घेत होती. इकडे बॅग घेतली ना मग निघलो आता घरी जायला. कसे बॅगी घेतलेत बघा सगळेच, काय बोलायचं. बॅगी घेतल्या ना मग आता रिक्षात बसलो ना चाललेलो. ते आत्या बघ कशी असते. पोचलो पंढरपूरला तर ह्यो बघा कसं पैसे दाखवतोय. न मग निघलो बाहेर रिक्षाच्या, मग बसलो प्रायव्हेट गाडीमध्ये आणि चाललेलो आता कुर्डूवाडीला. पोचलो कुर्डूवाडीला, आलो स्टेशनवरती. ट्रेन लेट होती म्हणून सगळे घेतला जेवायला. जेवून झाला, वाट बघतो ट्रेनची, तर ट्रेन काही येईना. तितक्यात ट्रेन आली, ट्रेनमध्ये बसलो, ह्यो झोपला. बघ कशी सगळी बसल्यात. यांच्या इकडे स्टेशनवर एक माणूस सुद्धा नाही. आमच्या इकडे ठाण्याला दादरला येऊन बघा किती माणसं असतात, गर्दीच गर्दी जिकडे बघावं तिकडे. म्हणून पोचलो कर्जतला ना चाललो घरी.